नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सव्वीस नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त अप्रतिम मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. अंधारातून प्रकाशाकडे जाणारी ती वाट, बाबासाहेबांनी उघडले न्यायाचे कपाट. अंधारातून प्रकाशाकडे जाणारी ती वाट, बाबासाहेबांनी उघडले न्यायाचे कपाट. जाती धर्माचे भेद त्यांनी केले दूर, संविधान आहे आपल्या प्रगतीचे नूर. जाती धर्माचे भेद त्यांनी केले दूर, संविधान आहे आपल्या प्रगतीचे नूर. संविधान आहे आपल्या प्रगतीचे नूर. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस नोव्हेंबर. भारतीय इतिहासातील हा दिवस एका सुवर्ण अक्षरांनी कोरलेला आहे, कारण आज आपण संविधान दिन साजरा करत आहोत. एकोणीसशे एकोणपन्नास साली याच दिवशी आपण सर्व भारतीयांनी मिळून आपला राष्ट्रग्रंथ म्हणजे भारतीय संविधान स्वीकारले. संविधान म्हणजे केवळ कायदे नियमांचा संग्रह नाही, तर ते आपल्या देशाचे मार्गदर्शक तत्त्वज्ञान आहे. हे संविधान लिहिण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागला आणि या महान ग्रंथाचे शिल्पकार ठरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधानाने आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समानता आणि बंधुता हे चार मुख्य आधारस्तंभ दिले आहे. या मूल्यामुळे आज भारत जगात एक मजबूत लोकशाही म्हणून उभा आहे. मित्रांनो, आपले संविधान अमूल्य आहे. त्याचा आदर करणे आणि त्यातील मूल्यांचे पालन करणे हे आपली सर्वात मोठी जबाबदारी आहे.
संविधानाने दिलेल्या हक्कांचा वापर करा, पण त्याचबरोबर आपल्या कर्तव्यांची जाणीव ठेवा. चला, आज आपण सर्व मिळून शपथ घेऊ की आपण संविधानाचे रक्षण करू आणि एकसंध, न्यायपूर्ण आणि बलशाली भारत घडविण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहू. जय हिंद, जय संविधान. धन्यवाद. अशा प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.